नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय चांगली आणि आनंदाची बातमी आहे. आता लागू झालेत नवीन नियम, मोफत रेशनसोबत या सहा गोष्टी मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आलेली आहे. ही माहिती सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात महत्त्वाची अशी माहिती काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी गुड न्यूज, आता लागू झाले नवीन नियम, मोफत रेशन कार्ड सोबत या सहा गोष्टी मिळणार. पहा संपूर्ण सविस्तर माहिती. शिधापत्रिका ही एक राष्ट्रीय स्तरावरील योजना आहे ज्याचे लाभ भारतातील प्रत्येक राज्यात दिले जात आहेत. जर तुम्ही देखील शिधापत्रिका योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय आणि महत्त्वाची अशी बातमी आहे. कारण नवीन वर्ष दोन हजार चोवीसची सुरुवात होताच सरकार भारताच्या रेशन योजनेअंतर्गत प्रत्येक उमेदवाराला मोफत रेशन कार्ड वितरित करण्याची घोषणा करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत निवडलेल्या पात्र आणि गरजू उमेदवारांना मोफत रेशनचा लाभ देण्यासाठी रेशन कार्ड यादी दोन हजार चोवीस प्रसिद्ध करण्यात आली आहे. पहा, B P L ration card नवीन यादी दोन हजार चोवीस पाहण्या अगोदर आपण या ठिकाणी पाहूया. भारतीय अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रेशन योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि निम्न वर्गातील पात्र उमेदवारांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत रेशन उपलब्ध करून देण्यासाठी रेशन कार्डची कागदपत्रे दिली जातात, ज्याची स्वीकृती दर महिन्याला अन्नधान्य व वितरण व्यवस्थेअंतर्गत रेशन दुकानातून गहू, तांदूळ, मीठ इत्यादी सर्व अन्नधान्याचे वाटप केले जाते. पहा या ठिकाणी B P L ration card नवीन यादी दोन हजार चोवीस. रेशन कार्ड हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे जो भारत सरकारद्वारे भारतातील प्रत्येक राज्यातील पात्र आणि गरीब नागरिकांना अन्न पदार्थ मिळवण्यासाठी प्रदान केला जातो. रेशन कार्डचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. एक आहे A P L ration card, दुसरा आहे B P L ration card, तिसरा आहे अंत्योदय रेशन कार्ड. बघा, तुम्हाला रेशन कार्डचे प्रामुख्याने किती प्रकार आहेत तेही या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे A P L ration card, B P L ration card आणि अंत्योदय रेशन कार्ड अन्न आणि वितरण प्रणाली अंतर्गत देणग्या वितरणासाठी सर्व उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार रेशन कार्ड प्रदान केले जातात.
मात्र अलीकडेच भारत सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल केला असून त्या अंतर्गत गरीब नागरिकांना शिधापत्रिकेच्या मदतीने रेशन घेण्यासाठी कोणतेही शुल्क भरावे लागणार नाही. आता सर्व उमेदवारांनी सर्व खाद्यपदार्थ जसे की गहू, तांदूळ, मीठ इत्यादी पूर्णपणे मोफत दिले जातील. मोफत रेशन योजना सर्व सक्रिय नागरिकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. त्याचे लाभ देण्यासाठी B P L ration card नवीन यादी दोन हजार चोवीस भारत सरकारने जारी केली आहे. तुम्ही आता यामध्ये तुमचे नाव देखील तपासून दरमहा मोफत रेशन मिळवू शकता. पहा, मोफत शिधापत्रिका यादिका दोन यादी दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश, रेशन कार्ड न्यू अपडेट्स. भारत सरकारने जारी केलेल्या मोफत शिधापत्रिका यादी दोन हजार चोवीसचा मुख्य उद्देश भारतातील प्रत्येक गरीब आणि गरजू नागरिकांपर्यंत रेशन पोहोचवणे हा आहे. कारण रेशन योजनेअंतर्गत सर्व गरीब नागरिकांना अन्नधान्य मिळवण्यासाठी किमान रक्कम भरावी लागते. पण आता रेशन योजनेअंतर्गत एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्या अंतर्गत आता सन दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक गरीब नागरिकाला अगदी मोफत रेशन दिले जाईल, ज्याचा लाभ तुम्ही मोफत रेशन कार्डवर तुमचे नाव नोंदवून मिळवू शकता. बघा, मोफत शिधापत्रिका यादी का शिधापत्रिका यादी दोन हजार चोवीससाठी पात्रता निकष. एक आहे रेशन कार्ड लिस्ट दोन हजार चोवीसचा लाभ फक्त भारतीय अधिवासित नागरिक लाभार्थ्यांना मिळू शकतो. दुसरा आहे जास्त वार्षिक उत्पन्न असलेले नागरिक मोफत रेशन कार्ड योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाहीत. तिसरा आहे सर्व नागरिक ज्यांच्याकडे चार चाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर आहे आणि कार आहे ते या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. चौथा आहे पाच एकरपेक्षा जास्त लागवडीखालील जास्त लागवडीखालील जमीन असलेले शेतकरी रेशन कार्ड यादीसाठी अर्ज करण्यास पात्र नाहीत. सहावा आहे अर्ज करणाऱ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. सहावा आहे एका संपूर्ण आय डीवरील कुटुंबातील फक्त चार सदस्य मोफत कर आकारणी कार्ड यादीसाठी अर्ज करू शकतात. शिधापत्रिचे शिधापत्रिकेचे प्रकार आत्ता सांगितल्याप्रमाणे गरजू आणि गरीब नागरिकांना शिधापत्रिका योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी भारत सरकारने तीन प्रकारच्या शिधापत्रिका निर्धारित केल्या आहेत. एक आहे A P L ration card, त्याच्यामध्ये बघा माहिती, दारिद्र्य रेषेच्या वर राहणाऱ्या भारतातील प्रत्येक राज्यातील सर्व नागरिकांना A P L ration card दिले जाते. या शिधापत्रिकेच्या मदतीने दर महिन्याला खत आणि वितरण प्रणालीद्वारे पंधरा किलो रेशन दिले जाते. दुसरा आहे बी पी एल शिधापत्रिका, दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक नागरिकाला खते आणि वितरण व्यवस्था पुरवठा विभागाकडून बी पी एल रेशन कार्डची कागदपत्रे दिली जातात. या शिधापत्रिकेच्या मदतीने सर्व उमेदवारांना दरमहा पंचवीस किलो रेशन दिले जाते. तिसरा आहे अंत्योदय रेश शिधापत्रिका, भारत सरकार द्वारा किंवा रेशन कार्ड सर्व गरीब नागरिकांना रेशनचा लाभ देण्यासाठी कार्यान्वित करण्यात आले होते. ज्याच्याकडे उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही अशा सर्व नागरिकांना अंत्योदय रेशन कार्ड दिले जाते. कार्डमधून सर्व उमेदवारांना दर महिन्याला पस्तीस किलो पोषण दिले जाते. या शिधापत्रिका नोंदवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. बघा, शिधापत्रिका नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहिला आहे आधार कार्ड आणि ओळखपत्र, दुसरा आहे कुटुंबातील सर्व सदस्यांचे वय प्रमाणपत्र, तिसरा आहे पत्त्याचा पुरावा, चौथा आहे कुटुंबातील सर्व सदस्यांचे पासपोर्ट आकाराचे फोटो, सहावा आहे मोबाईल नंबर, सातवा आहे I card प्रमाणपत्र, आठवा आहे मोबाईल नंबर, नववा आहे बँक पासबुक आणि दहावा आहे पॅन कार्ड. अशा पद्धतीने शिधापत्रिका नोंदवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी आपण पाहिलेलो आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत शिधापत्रिका अर्जाची स्थिती तपासण्याची प्रक्रिया काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. मोफत रेशन कार्ड यादीतील नाव तपासण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot NISA dot government dot in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला सर्वप्रथम भेट द्यावी लागणार आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला पात्रतेनुसार रेशन कार्ड दस्तऐवज निवडावं लागणार आहे. आता तुमच्यासमोर राज्याची यादी उघडेल, ज्यामध्ये तुमचे स्टेट तुम्ही निवड निवडायचं आहे. प्रवर्ग निवडल्यानंतर सर्व उमेदवारांनी जिल्हानिहाय यादीतून आपला जिल्हा निवडावा. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा ब्लॉक आणि ग्रामपंचायत निवडा आणि पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. शेवटच्या टप्प्यात रेशन दुकान निवडण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनवर मोफत रेशन कार्ड लिस्ट दोन हजार चोवीस उघडेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव देखील तपासू शकता. कोणतं वेबसाईट बघा, W W W dot N I S A dot G O V dot I N या संकेतस्थळाला किंवा या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यावं लागणार आहे. अशा पद्धतीने एकूणच रेशन कार्ड धारकांसाठी ही अतिशय गुड न्यूज किंवा आनंदाची बातमी आहे. आता लागू झालेले नवीन नियम, मोफत रेशनसोबत या सहा गोष्टी मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.